हा एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी pramod gahala आणि तुम्ही बघत आहात pramod gahala हा यूट्यूब चॅनल. तर सध्या आवणीचे दिवस चालू आहेत आणि मी पण आवनी करायला सुरुवात केलेली आहे. आणि तुम्हाला माहीत आहे मी ट्रॅक्टर घेतलेला आहे, बघू शकता. आणि एकदम खूप म्हणजे खूप चांगल्या रीतीने हा ट्रॅक्टर चालत आहे. तर बऱ्याच दिवसापासून मी ब्लॉग नाही टाकत होतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे. तर बऱ्याच दिवसापासून हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. थोडासा बोलायला नर्वस फील होतं आहे, पण तुमच्यासाठी मी करून बघतो एक न नवीन सुरुवात. तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि आता परत आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपले हळूहळू सबस्क्रायबर कमी व्हायला लागलेले आहेत, कारण की बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ येत नाही ना, त्यासाठी. तर चला आता आपण ट्रॅक्टर चालू करू आणि मी मोटर चालू करून आलेला आहे, कारण की पाण्याचा पण ताल नाही, बारीक बारीक पाणी पडतो ना, त्यासाठी चिखोल नाही होत. तर मी मोटर लावलेली आहे आणि आता ट्रॅक्टर चालू करून आपण तिकडे घेऊन जाऊ, ज्या ठिकाणी चिखोल करायचं आहे. बारीकच खाचर आहे, बारीकच शेत आहे, त्या ठिकाणी जाऊ. तर हा ट्रॅक्टर चालू करायला एकदम सोपा आहे. थोडासा ॲक्सिलेटर वाढवायचा, न्यूटन करायचा आणि रस्सी खेचायची, का लगेच ट्रॅक्टर चालू होतो. तर आता पाणी खूप जोरात चालू झालेलं आहे आणि आता मी चिखोल करायला जात आहे शेतामध्ये. तर चला ट्रॅक्टर आणि चिखोल करत आहे, तुम्ही बघतच राहा.
या ठिकाणी आपला चिखोल झालेला आहे आणि लगेच चिखोल झालेला आहे आणि आता याच्यात लावायची तयारी आहे. पण हा चिखोल केलेला आहे, त्याच्यात लावायला सुरुवात झालो चालू झालेली आहे. तर ट्रॅक्टर कसा वाटला? एकदम बजेटमध्ये पण आहे आणि लवकर चिखोल होतो. तसेच खूप सारे फायदे आहेत ह्या ट्रॅक्टरचे. हिंडवायला पण सोपा आहे, कोणी पण हिंडू शकतो याला. तर आता ह्याच्यात लगेच आम्ही लावून घेऊ आणि एक दोन तीन चार पाच लावलेले आहेत आणि ह्याच्यात लावाय सुरुवात आहे. लगेच ह्याच्यात लावला का लगेच ह्याच्यात पण लावायला लागेल, कारण की पाणी होता तेवढ्यात लगेच चिखोल करून घेतला, कारण की मग नंतर पाण्याचा हो प्रॉब्लेम येतो, पाणी पण लगेच उघडतो, त्यासाठी ह्याच्यात पण लगेच चिखोल करून घेतला. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बाय बाय. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा की हो व्हिडिओ आवडलेला आहे. तर चला बाय.